हाय मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करतो. आज अ, आपल्या हॉटेलचं काम बरेचसं भरपूर झालेलं आहे. आपण हॉटेलचे क- काम भरपूर झालेलं आहे. आता आपण हॉटेलचं बुकिंग सोमवारी आपण अ, ठरवलेलं आहे. आपण हॉटेल चालू करतोय झिरो एकशे पंच्याहत्तर नाद करते काय हॉटेल. आपण अशा ह्या नावाने आपण या हॉटेलचं नाव ठेवलेलं आहे. आपण लवकरच आता चालू करतोय. तामलवाडी टोल नाका येताना तुळजापूर रोड ह्या ठिकाणी आपलं हॉटेल आहे. हॉटेलला विजिट करण्यासाठी लवकरात लवकर सर्वांनी यायचं आहे आणि हॉटेलवरील चहा असेल, गुळाचा असेल, अद्रक चहा असेल, पावभाजी असेल, मिसळपाव असेल इत्यादी सर्व गोष्टी त्या ठिकाणी सगळ्यांना उपलब्ध होणार आहे आणि कमी दरामध्ये सर्वांना त्या ठिकाणी नाश्ता वगैरे सकाळचा मिळणार आहे. तरी आम्ही तुमच्या सर्वांच्या टायमाला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. तरी सगळ्यांनी यायचं आहे. गणेश कांबळे YouTube channel Vadgaon zero एकशे पंच्याहत्तर नाद करते काय, यावंच लागन आणि तुम्हा सर्वांना बी यायचं आहे. छोटंसं आपण चालू करतोय, तर सगळ्यांनी सोमवारी उद्घाटनाला हजर राहायचं आहे. धन्यवाद. गणेश कांबळे YouTube channel.